तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे रहस्य पैशाचे. तर आपला आजचा विषय, दान केल्याने हा खरंच पैसा वाढतो का? आज आपण याच्याविषयी थोडी माहिती पाहणार आहोत. की आता मित्रांनो, तुम्ही कधी ऐकलं आहे का की दान दिलं की लक्ष्मी वाढते? पण मग प्रश्न असा आहे, जर दान दिल्याने पैसा वाढत असेल तर सगळे दान करणारे हे लोक श्रीमंत का नाहीत? की मित्रांनो, तुम्ही बघता आपल्या आजूबाजूला खूप लोक असतील हे दान करणारे आहेत, पण तरीसुद्धा ते गरीबच आहेत. आज आपण उघड करणार आहोत दानामागचं एक जे खरं सत्य. हे एक मानसशास्त्र आहे की फक्त एक आपली सुंदर फसवणूक? आता तुम्ही बघू शकता मित्रांनो की खूप लोकांचा एक गैरसमज आहे. बहुतेक लोक असं समजतात की दान म्हणजे देवाला लाच देणे, मी तुला देतो आणि तू मला दे. जसं की हे देवा, मी तुला आता 1000 रुपये देत आहे, तू मला 10 लाख दे. पण असं खरंच दान आहे का? तर नाही. जर दान ही व्यवहार असेल तर ते दान अजिबात राहतच नाही मित्रांनो. आता बघू शकता तुम्ही की मानसशास्त्राचा जो एक कोन आहे, आता विज्ञान काय सांगतं ह्याविषयी आपण ते पाहूया. जे लोक नियमित दान करतात त्यांना पैशाची भीती कमी असते. जसे की जे लोक तुमच्या आजूबाजूला बघू शकता तुम्ही की काही लोक असतात आपल्याकडे की असे नियमित दान करतात न चुकता, तर त्या लोकांची भीती जी पैशांची ती खूप कमी असते आणि त्यांचा निर्णय घेण्याचा आत्मविश्वास हा खूप वाढतो. ते कमी मानसिकतेमधून बाहेर येतात. म्हणजे त्यांचा निर्णय घेण्याचा आणि पैशांना डबल कुठं फ्लो करण्याचा हा त्यांचा विचार ऑटोमॅटिक ह्या मानसिकतेमधून ते बाहेर येतात. आणि जेव्हा भीती कमी होते तेव्हा संधीही अचानक दिसायला लागतात. जसं की पैशांचा फ्लो आपल्याकडे येणे किंवा बिझनेस करणे, असा जो आहे ती संधी आपल्याला ऑटोमॅटिक दिसायला लागते. आता पैसा हा माणसाचा का अडकतो? पैसा बहुतेक वेळा कमी नसतो, तो फक्त अडकलेला असतो. म्हणजे पैसा आपल्याकडे खूप असतो पण तो वेळेला कमी नसतो, तो फक्त आपल्याकडे अडकलेला असतो. आता जिथे लोभ आहे, त्याच्यानंतर भीती आहे, फक्त साठवण्याची सवय आहे की पैसा आला की इन्व्हेस्टमेंट न करणं, फक्त आपल्याकडे नुसतं जमा करणं, तिथे पैसा अजिबात वाहत नाही मित्रांनो. आणि दान म्हणजे एक नवीन फ्लो सुरू करणं. तुम्ही जर लोकांना दान देत राहील तर त्याच्या दुप्पट ही रक्कम तुमच्याकडे येत राहील. आता श्रीमंत लोक आणि दान, बघू शकता तुम्ही, जगातील टॉप श्रीमंत लोक दान करतात कारण ते आधी श्रीमंत आहेत. असं नाही की ते श्रीमंत आहेत कारण ते व्हॅल्यू देतात. ते कधीही पैसा रोखून धरत नाहीत. ते समाजाशी जोडलेले असतात. तुम्ही बघू शकता जे मोठे मोठे लोक आहेत ते समाजाशी खूप जोडलेले असतात. आता दान म्हणजे पैसा कमी करणे नाही, तर दान म्हणजे एक नेटवर्क वाढवणे. तर दान तर हे सर्वच करतात मित्रांनो, पण काही लोक जे आहेत ते खूप चुकीचं दान करतात. पण सावधान, हे दान तुम्हाला धोकादायक आहे. आता तुम्ही जर समजा चुकीचं जर दान केलं तर तुम्ही कितीही दान केलं तरीही ते तुमच्या कसल्याही आणि कुठल्याही कामात येणार नाही मित्रांनो. तर आता हे दान तुमच्यासाठी खूप धोकादायक आहे. तर बघू शकता तुम्ही कसं दान तुम्ही तुमच्यासाठी धोकादायक आहे. असं की कोणाकोण तुम्ही उधार घेतलं आणि दान दिलं तर हे तुमच्यासाठी धोकादायक आहे. फक्त दिखाव्यासाठी दान केलं, त्याच्यानंतर अपेक्षेने दिलेलं दान, यामुळे मित्रांनो पैसा हा अजिबात वाढत नाही, उलट तुमचा मानसिक ताण वाढतो. आता याचं नेमकं खरं सूत्र काय आहे? दान म्हणजे पैसा वाढत नाही, तर दान म्हणजे माणूस बदलतो. आणि जेव्हा मित्रांनो माणूस बदलतो तेव्हा त्याच्या सवयी ह्या ऑटोमॅटिक बदलतात, त्याच्यानंतर त्याचे निर्णय बदलतात आणि शेवटी म्हणजे पैसा हा अचानक बदलतो. आता तुम्ही मित्रांनो 7 दिवसाची स्वतःला एक चॅलेंज द्या की 7 दिवसामध्ये तुम्ही पुढील 7 दिवसामध्ये तुम्ही असं एक स्वतःला चॅलेंज द्या की पैशापेक्षा आधी व्हॅल्यू स्वतःला द्या. वेळ, ज्ञान, मदत हेही अपेक्षा शून्य ठेवा. विचारा माझ्या विचारात काय बदल झाला. आता मित्रांनो लक्ष्मी त्याच्याकडेच जाते ज्यांना तिला धरून ठेवण्याची घाई नसते. जर हा व्हिडिओ डोळे उघडणारा वाटला असेल तर सबस्क्राईब करा आणि